भारतीय जनता पार्टी जन स्वराज्य शक्ती आणि महायुतीची दहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्रपशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर या दहंडीचं पण आयोजन केलेलं आहे की खरं तर दहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहंडी असे म्हणून आपण की गेल्या वर्षी तरुणाने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला त्यामुळं आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना ती दह्यानी तेवढ्याच ताकदीनं आम्ही स्वरूग यावर्षी घेतो आहे यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहणीचे जे संघ आहेत ते आपण दह्य फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला नागरिक तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार आमच्या पप्पानी गणपती अंडा नावाजनं गाणं प्रस अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेला आहे आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाई आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्वच आतिषबाजी असेल किंवा ह्या सर्वच काही आकर्षक रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं सर्व नागरिकांनी या, ना या भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो आहे किती केलेली आहे आम्ही निमंत्रित केलेले आहेत त्यामुळं बोलू येणाऱ्या चार सप्टेंबर रोजी मिरज येथे तर विलू पशुपती मैदानावरती त्या ठिकाणी एक चांगली अशी भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीची त्याकडे त्या ठिकाणी धीर युगी होणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षी घेतला यावर्षी घेतो आणि आमचे मार्गदर्शक म्हणून सर आदरणीय माधवंद पुणे पिगज मंत्री योगेश धरवंधर त्याचबरोबर े सागरवाई खांडे हे जाधव सर्वच तीन मूवी त्या ठिकाणी अतिशय उत्साहानं त्या कामाला लागलेली आहेत आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी मी घ्यायचा निर्णय घेतला आहे त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आघाडीच्या असणाऱ्या अबुलता खानलीकर त्याचबरोबर एक हिंद चित्रपटसृष्टीतून मोठा जेजिशा त्या दोन अभिनेत्री त्या ठिकाणी येत आहेत आणि इतर सर्वच डान्स ग्रुपाने सगळं मनोरंजनासाठी चांगलं त्या ठिकाणी असणार आहे आणि माझी आपल्या सगळ्यांनाच्या माध्यमातून नागरिकांना आमच्या बंधुबद्धींना सगळ्या लहान मुलांसाठी विशेष आकर्षण असणारा तो केंद्रीय नावाचा सैनाची इंद्रिय हाय त्या ठिकाणी मान ह्या कार्यक्रमासाठी असणार आहे त्यावेळेला चांगला असं उत्साहाचं वातावरण असणार आहे आणि सगळ्यांसाठीच ते एक माझे इंद्रिय हे सगळ्यांनी यावं आपण सगळेजण या आपल्या कुटुंबासह या आणि ते कार्यक्रमाचा त्या ठिकाणी मेजवानी दे आपल्यास मितसकरासाठी आम्ही दिलेली आहे त्याचबरोबर महिलांसाठी बसण्याची विशेष व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे पत्रकारांनी त्यांच्या कुटुंबांसाठी एक वेगळा त्या ठिकाणी आम्ही छोटासा एरिया मी त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे आपणच सगळ्यांनी होती त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढी योग्य आपल्या सगळ्याच्या बघितलं